सोलापुरात रविवारी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
बोधिवृक्ष फाउंडेशन, महाकारुणिक एज्युकेशनल फाउंडेशन आणि मूलनिवासी सभ्यता संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते साडेनऊ पर्यंत सोलापुरात चार हुतात्मा पुतळा चौकालगतच्या किल्ला बागेमध्ये जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे, अशी माहिती स्मिता आबुटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. खुला गट, मोठा आणि लहान अशा तीन गटांमध्ये ही स्पर्धा मोफत राहणार आहे. लहान गट वय वर्षे बारा पर्यंत आहे. महाबोधी विहाराचे काढलेले चित्र दिले जाईल, त्यात त्यांनी रंगभरण करायचे आहे. मोठा गट वय बारा ते अठरा वर्ष असून त्यांनी महाबोधी विहाराचे चित्र काढावयाचे आहे. खुला गट व वय वर्ष अठरा पुढील असून त्यांनी कोऱ्या कागदावर भारतातील बौद्ध स्थळे व स्तूप आणि लेण्या किंवा बुद्धांच्या जीवनातील एक प्रसंग या संकल्पनेवर चित्र काढून रंगवायचे आहे. स्पर्धकांना चित्र काढण्यासाठी फक्त कागद पुरवले जातील. रंग, ब्रश, पॅड, स्टँड इत्यादी साहित्य त्यांनी स्वतः आणायचे आहे. खुल्या गटासाठी हँडमेड अडतीस बाय छप्पन्न सेंटीमीटर कागद दिला जाणार आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी लगेच बक्षीस वितरण करण्यात येईल. सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी नाव नोंदणी आवश्यक आहे. नाव नोंदणी करण्याची अंतिम तारीख दहा मे रोजी आहे.
बोधिवृक्ष फाउंडेशन सोलापूर, महाकारुणिक एज्युकेशनल फाउंडेशन आणि मूलनिवासी सभ्यता संघ सोलापूर या तिन्ही संघटनांनी अ, चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही चित्रकला स्पर्धा अ, रविवार दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, विज्ञानाचा सूक्ष्म वैज्ञानिक, विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे आणि मानवतेचा अ, संदेश देणारे असे महामानव अ, तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणनव्वदवी जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे.
या पत्रकार परिषदेस राजरत्न फडतरे, संजय आबुटे, अमोल वाघमारे, उमाकांत राजगुरू आदी उपस्थित होते.